नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज बनवते मी मूग आणि मटकीची उसळ. तर त्यासाठी हे बघा, मी मटकी स्वच्छ धुवून, काल स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातले होते. मग रात्री झोपण्यापूर्वी ह्याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवले होते आणि असे छान असं मोड आलेले आहे ह्याला, मटकी मूगला. तर त्यासाठी लागणारं साहित्य, आज उसळ बनवते मी मूग मटकीची. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे बारीक चिरून कांदा घेतला, इथे कढीपत्ता घेतला, इथे एक लहान आकाराचा टोमॅटो घेतला आहे, इथे हिरवी मिरची, कोथिंबीर. आता मी गॅसवर कढई पण ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. आपली कढई पण छान गरम झाली आहे. आपण हे मटकी आणि मूग थोडं हलकंसं परतून घेऊ. जास्त नाही परतायचं ह्याला, हलकंसं परतून घ्यायचं. मिनिटभर ह्याला परतून घेऊ छान. आपलं तर मूग आणि मटकी आता मिनिटभर परतून झालेलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तुम्ही कच्ची पण खाऊ शकता ही मटकी मूग, आणि खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे, आपल्या शरीरासाठी खूप छान आहे ही. तुम्ही रोज जरी खाल्लं तरी काय हरकत नाही. आता मी गॅसवर परत तेच कढई ठेवलेलं आहे, त्यात तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण मूग मटकी कशासाठी भाजली, त्या कपड्याचा काय धागा वगैरे राहिला असेल किंवा त्याचा वास वगैरे राहिला असेल तर ते निघून जातं थोडं हलकंसं परतल्यावर मटकीला, मुगाला. दोन्ही मिक्स आहे मटकी मूग, त्याची उसळ बनवते मी. तेल छान गरम झालं, त्यात मोहरी टाकून घेऊ. थोडेसे जिरे, आपण थोडं हिंग टाकून घेऊ, म्हणजे पचायला हलकं जातं. आता हिरवी मिरची टाकून घेते. बारीक चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पानं. आपला कांदा पण छान असं परतलेला आहे. हे बघू शकता, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता छान असं तळलेला आहे. आता हे बारीक केलं टोमॅटो टाकून ह्याच्यामध्ये. याला पण छान असं मिक्स करून घेऊ. आता आपलं टमाटर बारीक होण्यासाठी आपण त्यात हळद मीठ टाकून घेऊ. तर हे बघा, मी हळद टाकून घेते अर्धा चमचा. चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे कसं मटकीला, मूग मटकीला सगळ्याकडं असं मसाला सगळ्याकडं मीठ लागतं. मूग मटकी खाताना नाही एका जागेला मीठ लागतं, एका जागेवर मीठ लागत नाही, असं होतं खाताना. आता टाकलं तर मीठ सगळीकडे मिक्स होतं. आता आपलं छान असं परतून झालेलं आहे सगळा मसाला. आता आपण मूग मटकी भाजून घेतलं ते पण टाकून घेऊ. छान असं मिक्स करायचं ह्याला. बघू शकता, छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण ह्याच्यावर आता बारीक केलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
तर बघू शकता तुम्ही, हे नाश्त्याला पण खाऊ शकता. खूप छान लागते उसळ. आता खाण्यासाठी आपली तयार आहे उसळ. तर हे बघा, आपली उसळ खाण्यासाठी तयार आहे. किती छान दिसते. मस्त असं सॅलड लावले ककडीने साईडनी. एक नंबर दिसते बघा खाण्यासाठी. तर तुम्ही पण नक्की अशा पद्धतीनं करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली का? आवडल्यास चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.